श्री स्वामी समर्थ. यंदाची जी Navratri आहे ती दहा दिवसाची आलेली आहे. तर या नवरात्रीमध्ये कुठले नियम पाळायचे आहेत किंवा कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, कुठल्या गोष्टी करायच्या नाही आहेत, तर या नवरात्रीच्या अनेक महत्त्वपूर्ण गोष्टीवरती आज आपण चर्चा करणार आहोत. बरेच प्रश्न मी घेतलेले आहेत, त्या सर्व प्रश्नांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर यंदाची जी Navratri आहे ती दहा दिवसाची आलेली आहे. तर दहा दिवसाची Navratri कशी काय आली?
सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने आपण सर्वजण आनंदात असाल अशी आशा करतो. तर यंदाची Navratri जी आहे ते दहा दिवसाचे येण्याच्या मागचं कारण जे आहे ते क्षयतिथी आणि वृद्धितिथी यामुळं असं होत असतं कधी कधी. क्षयतिथी जर असेल तर तिथी कमी होतात आणि वृद्धितिथी जर असेल तर तिथी वाढतात. अगदी त्याचप्रमाणे यंदाच्या नवरात्रीमध्ये तृतीयाची जी तिथी आहे, तृतीया तिथी, ती एका दिवसाने वाढलेली आहे. म्हणजे तृतीया दोन दिवस आहे, त्यामुळं नवरात्र दहा दिवसाचं आहे यंदा.
यंदाची जी Navratri आहे त्या नवरात्रीचे विशेष काय महत्त्व आहे?
यंदा नवरात्र दहा दिवसाचे आलेले आहे. नवरात्र ज्यावेळेस दहा दिवसाचे असते त्यावेळेस विशेष साधनेसाठी विशेष काळ असतो हा आणि त्याचा पूर्ण लाभ साधकांना घ्यायचा. तर Navratri ज्यावेळेस दहा दिवसाची येते त्याला पूर्ण Navratri म्हटलं जातं. शास्त्रामध्ये पूर्ण Navratri सांगितलेलं आहे. तर पूर्ण नवरात्रीमध्ये आपण जे साधना करतो, उपासना करतो, ते अत्यंत फलदायी ठरतं. त्यासाठी सर्वांना उपासना जरूर करायची आहे. आणि विशेष म्हणजे आत्मबल वाढवण्यासाठी, मनोबल वाढवण्यासाठी पूर्ण Navratri ही अत्यंत महत्त्वपूर्ण असते. पूर्ण Navratri ज्यावेळेस येते त्यावेळेस आत्मबल वृद्धीसाठी आणि मनोबल वृद्धीसाठी साधकांना प्रयत्न करायचे असतात. आणि त्यातल्या त्यात दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे मंत्रसिद्धीसाठी दहा दिवसाची पूर्ण Navratri जी असते, प्रत्येक वेळेस Navratri येते, आपण उपासना करत असतो प्रत्येक नवरात्रीला, पण त्यातल्या त्यात पूर्ण Navratri ज्यावेळेस असते त्यावेळेस त्याचा विशेष वेगळा प्रभाव असतो त्यात. तर मंत्रसिद्धीसाठी तो आपला गुरुमंत्र असू द्या किंवा कुठलेही इतर मंत्र असू, त्या मंत्राच्या सिद्धीसाठी, ते मंत्र ॲक्टिव्ह करण्यासाठी हा खूप महत्त्वाचा कालावधी असतो.
तुम्ही एवढी सगळी माहिती सांगितलात, यामध्ये आणखीन काही विशेष आहे का नवरात्रीमध्ये?
विशेष जर सांगायचं म्हटलं तर हा कालावधी जो असतो तो धनप्राप्तीसाठी अत्यंत लाभदायक आहे. कारण दहा दिवसाची नवरात्र तर आहेच, त्यासोबत चंद्राचे काही योग बनत आहेत, त्यासोबत गुरुचे काही योग बनत आहेत आणि त्यासोबतच रवी योगसुद्धा आहे, याच्यामध्ये अमृतसिद्धी योग आहे. असे बरेच योग जुळून येत आहेत या नवरात्रीमध्ये. त्यामुळं धनप्राप्तीसाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांना आर्थिक समस्या आहेत ज्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि यंदा विशेष करून सांगायचं म्हणजे देवी जी आहे ती हत्तीवरून येत आहे. ज्यावेळेस शक्ती हत्तीवरून असते किंवा हत्तीच्या सोबत असते किंवा शक्तीच्या सोबत ज्यावेळेस हत्ती असतात त्यावेळेस तिला गजलक्ष्मी सांगितलं जातं. तर गजलक्ष्मी म्हणजे धनाचं भंडारच आहे. त्यामुळं ज्यांना आर्थिक समस्या आहेत, आर्थिक तंगीमध्ये जीवन जगत आहेत, त्यांनी विशेष करून गजलक्ष्मीची उपासना करणं अतिशय आवश्यक आहे. आणि त्यातल्या त्यात एक बोनस उपाय मला असं सांगावासा वाटतो.
की नवरात्री ज्यावेळेस दहा दिवसाची असते, पूर्ण नवरात्री असते, त्यावेळेस दारिद्र्य नाश करण्यासाठी अत्यंत सुवर्णयोग असल्यासारखं आहे. आणि त्यामध्ये हे रवी अमृतसिद्धी योग वगैरे जे बनत आहेत ना, त्यामुळे तर त्याचा प्रभाव आणखीन वाढणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला काही विशिष्ट उपासना करावी लागेल, काही साधना करावी लागेल. आणि असे काही उपाय आहेत, असे काही साधना आहेत जे आपण मेंबरशिपमध्ये टाकूया. त्याचं मंत्रविधी सगळं पूर्ण जे काही आहे ते सविस्तर सर्वांना सम समजेलच. तर या साधनेचा, उपासनेचा महिमा असा आहे, शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की जो साधना करणारा व्यक्ती आहे त्याच्या पुढच्या सात जन्माचे दारिद्र्य जे आहे, पुढच्या सात जन्माचं दारिद्र्य त्याचं नष्ट करून टाकतं. आणि समजा मागच्या सात जन्माचा दारिद्र्याचा जर प्रभाव या जीवनावर जर पडत असेल, कुठल्याही जन्माचं जर दारिद्र्य असेल आपल्या पाठीमागे आणि त्याचा प्रभाव जर आपल्या ह्या जीवनावरती जर पडत असेल, तर तो सुद्धा प्रभाव नष्ट होऊन जातो ही साधना केल्यामुळे. म्हणजे सात जन्माचं पुढचं आणि मागचं जे दारिद्र्य आहे त्याला नष्ट करण्यासाठी हा नवरात्रीचा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे यंदाचा. त्यामुळे सर्वांना ती पण उपासना करायची आहे. मेंबरशिपमध्ये व्हिडिओ टाकला जाईल आणि त्याचा मंत्र विधी पूर्ण जे काय माहिती आहे त्याची पूर्ण त्याच्या संपूर्ण विधीचा व्हिडिओ आपण मेंबरशिपमध्ये टाकूया. आणि त्यासोबतच महिलांसाठी एक खास वरदान स्वरूप असल्यासारखं आहे यंदाची नवरात्री. तर महिलांना नऊ दिवस नऊ उपासना करायच्या आहेत वेगवेगळ्या. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद, ऐश्वर अशा अनेक गोष्टी भरभरून तुमच्या घरामध्ये येणार आहेत. आणि समजा जर आपल्या भाग्यामध्ये जर काही दोष असतील ते सुद्धा दूर होणार आहेत. आणि यंदा नवरात्र दहा दिवसाचा असल्यामुळे देवीची उपासना अत्यंत शक्तिशाली, प्रभावी ठरणार आहे. त्यामुळे सर्व महिलांना ही पण उपासना करा करायची आहे. त्याचासुद्धा व्हिडिओ आपण मेंबरशिपमध्ये टाकूया. प्रत्येक दिवसाची उपासना, त्याचे मंत्र, त्याची विधी, पूर्ण सर्व सविस्तर माहिती असलेले व्हिडिओ आपण मेंबरशिपमध्ये टाकू.
तर पुढचा माझा प्रश्न असा आहे की बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो की घटस्थापना केव्हा करावी? काही लोक संध्याकाळच्या वेळेत करतात, काही लोक दुपारी करतात, काही लोक सकाळी करतात. पण नेमकी वेळ काय आहे यावेळेस स्थापनेची?
घटस्थापना करण्यासाठी आपल्याला शास्त्राप्रमाणे चालायचं आहे. शास्त्रामध्ये जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीने करायचं आहे. शंभर लोकांच्या शंभर गोष्टी जर आपण ऐकल्या तर संदेह निर्माण होतो, शंका निर्माण होतात, मनामध्ये भ्रम निर्माण होतो. त्यामुळं अशा कुठल्याही गोष्टीत न पडता शास्त्र काय सांगते ते पाहायचं आपल्याला. तर यंदाची घटस्थापना जी आहे ते आपल्याला सकाळी सहा वाजून नऊ मिनिटापासून आठ वाजून सहा मिनिटापर्यंत आपल्याला करून घ्यायची आहे. आणि या मुहूर्तात जर घटस्थापना करणं जर नाही जमलं, आपल्याला तयारीत राहायचं, पूर्वतयारीत राहायचं आणि या वेळेमध्ये करून घ्यायचं. जर समजा एखाद्याला नाही जमलं तर त्यांनी अभिजित मुहूर्त जो आहे आपला, अभिजित मुहूर्तावरती सुद्धा करू शकतात. तर अभिजित मुहूर्त जो आहे तो अकरा एकोणपन्नासपासून बारा अडतीसपर्यंत आहे. तर तुम्हाला या वेळेमध्येच घटस्थापना करून घ्यायची आहे.
आता माझा आणखीन एक प्रश्न आहे या बाबतीत, कारण बरेच लोक संध्याकाळच्या वेळेत म्हणजे काही महिला गावाकडे कसं असतं की गावी वगैरे जातात, काही लोक शेताकडे वगैरे जातात. तर मग असे प्रॉब्लेम्स असले की ते काय करतात, संध्याकाळच्या वेळेत दिवस मावळायच्या अगोदर सुद्धा घट घातलं जातं. तर मग हे योग्य आहे का?
नाही, आपल्याला काय करायचं आहे, अशा कुठल्याही गोष्टी करायच्या नाहीत चुकीच्या. जे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे त्याला आपल्याला महत्त्व द्यायचं आहे. आपल्याला वेळ काढायचा आहे. आयुष्यामध्ये तर कामं कंटिन्यू चालू असतात. कामं कधीही संपत नाहीत. थोडासा वेळ काढून आपल्याला ह्या सर्व गोष्टी कराव्या लागतात. आपल्या सुखासाठी आहे त्या, आपल्या समृद्धीसाठी आहे. तर आपल्याला थोडासा वेळ काढायचा आहे आणि याच दोन मुहूर्तावरती आपल्याला सकाळी किंवा दुपारी अभिजित मुहूर्तावरती घटस्थापना करून घ्यायची आहे आणि शास्त्राच्या विपरीत जायचं नाही आपल्याला. आपल्या सनातन संस्कृतीमध्ये जेवढ्या काही विधी सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये वेळेला सुद्धा खूप महत्त्व आहे, स्थानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला थोडं थोडं पाळायच्या आहे त्याच्यामध्ये.
तर पुढील एक प्रश्न असा आहे, एका ताईंनी मला विचारला होता. काही चॅनलवरून आपले स्वामी भक्त प्रत्येक सणाला एक वस्तू बाहेर काढायला सांगतात, तर नवरात्रीमध्ये कोणकोणत्या वस्तू बाहेर काढायच्या आहेत सांगा, असं त्यांनी विचारलेलं आहे.
म्हणजे काय प्रश्न मला नेमकं कळालं नाही.
त्यांना असं म्हणायचं आहे की नवरात्रीमध्ये आपले जे काही स्वामी भक्त आहेत, ज्यांचं चॅनल आहे, ते काय सांगतात की प्रत्येक सणाला एखादी गोष्ट तुमच्या घरातून बाहेर काढा. म्हणजे विषय व्हिडिओचा जो विषय असतो तो असाच असतो की घरातून हा ही गोष्ट बाहेर काढा असा असतो. तर त्या म्हणतात की यावेळेस दसऱ्याच्या वेळेस कुठल्या कुठल्या गोष्टी घरातून बाहेर काढायच्या त्या आम्हाला सांगा.
तर अशा कुठल्याही गोष्टी नाहीत आणि आपण प्रत्येक सणाला एक वस्तू जर घराच्या बाहेर काढायला गेलो आपण तर आपलं घर रिकामं होऊन जाईल. प्रत्येक सणावरती, प्रत्येक शुभ मुहूर्तावरती एखादी चांगली गोष्ट आपल्याला घरात घेऊन यायची उलट. तर अ, सांगायचं म्हणजे की कुठल्याही सणाला कुठल्याही वस्तू बाहेर काढण्याची गरज नाही आणि आपल्या वास्तुशास्त्रानुसार जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या बंद पडलेल्या गोष्टी आहेत आणि ज्या अजिबात वापरत नाहीत आपल्या, अशा गोष्टी आपल्याला घरातून काढून टाकायच्या. कारण ह्या ज्या गोष्टी आहेत, आता बंद पडलेल्या गोष्टी, त्याच्यामध्ये रिमोट आहे, त्याच्यामध्ये एखादी खराब झालेली टी व्ही असेल, जुना रेडिओ असेल, टेप असेल, V C D, D V D काय असेल, अशा वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, मिक्सर असेल, फॅन असेल. आपण काय करतो, कधीतरी हे कामाला येऊन कुठेतरी काढून ठेवलेलं असतं, पण ते वर्षानुवर्ष तसेच पडून राहतात, ते कामाला येत नाहीत. तर अशा ज्या गोष्टी आहेत बंद पडलेल्या त्या आपल्याला घरातून फेकून द्यायच्या आहेत. बंद पडलेले सेल वगैरे असतात ते काढून टाकायचे आहेत आपल्याला घरातून. आणि सर्वात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये कचरा राहू द्यायचा नाही आपल्याला आणि घरामध्ये जाळे जे असतात ते पण आपल्याला त्याच्यापासून पण हे करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची तिसरी गोष्ट म्हणजे फाटलेले कपडे, फुटलेले भांडे, मुरकी अशा गोष्टीसुद्धा आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाही. हे सुद्धा
आपण विकून टाकू शकतो किंवा ते प्रवाहित केलं तरी चालतं.
हां, आपण सोडून देऊ शकतो, एखाद्याला देऊ शकतो वापरायला. एकंदरीत सांगायचं म्हणजे हे आपल्याला सर्व घरात ठेवायचं नाही, एवढाच विषय आहे. कुठल्या सणासाठी असं काही विशेष नाही आहे. हे कायमस्वरूपीच आपल्या घरात नको आहेत ह्या गोष्टी. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत आणि कधीच हे ठेवू नका. म्हणजे दसऱ्याला ह्या गोष्टी घरात नसाव्या आणि दिवाळीला असाव्या असा विषय नाही हा.
म्हणजे दसरा असो किंवा दिवाळी असो, त्या गोष्टी आपल्या घरात असल्या.
कुठलाही सण असो, कुठलाही मुहूर्त असो, मुहूर्ताचा आणि याचा विषयच नाही. हा आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत विषय आहे. अशा गोष्टी जर घरात पडून असतील तर याच्यामधून एक निगेटिव्ह एनर्जी क्रिएट होते आणि त्यामुळं आपली मानसिकता, आपले विचार, आरोग्य याच्यावर परिणाम होतो.
त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला घरात ठेवायच्या.
तर पुढील एका प्रश्न आपल्याला ताईंनी विचारलेला आहे. त्या आपल्या इकडे सोलापूरच्या आहेत, प्रभा जोशी असं त्यांचं नाव आहे. त्या म्हणाल्यात की आता नवरात्र सुरू होत आहेत, बरेच लोक कपडे, भांडे, वस्तू वगैरे सगळं धुतात. मी माझ्या घरामध्ये, माझं वय खूप झालेलं आहे, मी घरात एकटी राहते आणि माझी मुलगी जी आहे ती जॉबला जाते, तर मी कपडे, भांडे वगैरे नाही धुतलं तर चालेल का, असं त्यांनी विचारलेलं आहे.
तर सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपण दसऱ्याला असू द्या किंवा श्रावण महिन्यात किंवा पाडव्याला वगैरे असे ज्या ज्या सणाला स्वच्छता केली जाते, याच्या मागे एक विज्ञान आहे, याच्या मागे एक सायन्स आहे, ऋषीमुनींचं विज्ञान आहे. तर त्यांचं एक हे होतं की वर्षातून एकदा दोनदा सर्व घर पूर्ण स्वच्छ निघायला पाहिजे, सर्व कपडे धुतले जायला पाहिजे, सर्व भांडे धुतले जायला पाहिजे आणि पूर्ण घराची साफसफाई व्हायला पाहिजे. आणि हे साफसफाई एका घराची नाही, संपूर्ण गावाची, संपूर्ण वस्तीची व्हायला पाहिजे. मग ऋषीमुनींना काय केलं, आता ही साफसफाई जर असंच सांगितलं लोकांना तर ते करणार नाही आणि एकाच वेळा होणं शक्य नाही. ते ते म्हणणार की आज आम्हाला जमणार नाही, उद्या करू आम्ही, असं होणार ते. मग त्याने काय केलं, त्याला एका सणाशी जोडून दिलं, आपल्या परंपरेशी जोडून दिलं ऋषीमुनी. आणि एकाच वेळेस संपूर्ण घराची स्वच्छता होते, संपूर्ण गावामधल्या जेवढे घर आहेत तेवढे स्वच्छता होते, स सगळ्या खेड्यामधून, सगळ्या गावामधून शहरापर्यंत सर्वत्र साफसफाईचं काम सुरू असतं, सर्वत्र साफसफाई होते ह्या मुहूर्तावर. तर एकाच वेळेस साफसफाई केल्यामुळे काय होतं, जे हानिकारक जीव आहेत, हानिकारक जीवजंतू आहेत, बॅक्टेरिया आहेत, जीवाणू विषाणू आहेत, हे सर्व नष्ट होतं एकाच वेळेस साफसफाई झाल्यामुळे. आता मी माझ्याकडे जे गोष्ट आहे ती मी साफसफाई केली तरी इथले जीवजंतू निघून ते तुमच्याकडे येऊ शकतात. पण एकाच वेळेस दोघांनी जर साफसफाई केली तर ते इथेही राहत नाहीत आणि तिथेही राहत. अगदी त्याप्रमाणे एखाद्या घराची झाली तर दुसऱ्या घरात शिरू शकतात ते, पण त्याही घरात शिरू नये म्हणून त्यांनी काय केलं, सर्वत्र एकदाच करायचं आहे. मग सर्वांनी एकाच वेळेला साफसफाई केली की मग ते जीवजंतू पूर्णपणे नाहीसे होऊन जातात. हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये हे आहे की नवरात्रीमध्ये आपल्याला उपासना करायची असते. उपासनेसाठी आपल्याला मन प्रसन्न असणं गरजेचं आहे, आपलं साधना करायची, आपल्याला मन प्रसन्न असणं गरजेचं आहे. आपलं मन जे आहे ते सभोवतालच्या गोष्टीशी निगडीत आहे. जसं आपण पाणी पितो, जसं आपण अन्न खातो, ज्या वातावरणात राहतो, ज्या प्रकारचे कपडे आपण धारण करतो, ज्या प्रकारच्या संगतीत आहे आपण, त्या पद्धतीचे ते मन मनाची घडण होत असते. तर त्या सर्व गोष्टीचा प्रभाव सूक्ष्मरीतीनं मनावरती पडत असतो आणि मन प्रसन्न राहणं किंवा मन खिन्न होणं, उदास होणं, मन न लागणं वगैरे ज्या गोष्टी होतात, अशा सर्व आळस येणं वगैरे ह्या सर्व ज्या गोष्टी होतात, त्या सर्व गोष्टी भोवतालच्या परिस्थितीमुळे घडत असतात त्या. तर त्याचा परिणाम आपल्या मनावरती होऊ नये.
हं.
आता आपण ज्या अंथरुणावरती झोपत असतो दररोज, त्या अंथरुणावरती आपल्या शरीराची कितीतरी सूक्ष्म पेशी ज्या असतात आपल्या त्वचेवर, ते दररोज नष्ट होत असतात.
दररोज ते मरत असतात आणि त्या सूक्ष्म पेशी आपल्या अंथरुणाला चिटकलेल्या असतात आणि ते आपण कधीच जर नाही धुतलं आणि त्या ठिकाणी बॅक्टेरिया वाढायला सुरुवात होतात आणि त्यासोबत निगेटिव्हिटीसुद्धा पसरायला सुरुवात होते, निगेटिव्ह एनर्जी क्रिएट होते त्या ठिकाणी. तर ह्या सर्व गोष्टी होऊ नये आणि स्वच्छता व्हावी आणि ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये सर्वांची उपासना चांगल्या रीतीने व्हावी, सर्वांचं मन प्रसन्न राहावं आणि प्रसन्न मनाने सर्वांनी देवीची उपासना करावी, जेणेकरून देवीची त्यांच्यावरती विशेष कृपा होईल. देवीची शक्ती ह्या दिवसामध्ये विशेष कार्यरत असते, त्या शक्तीचा सर्वांना लाभ व्हावा. त्यामुळे ऋषीमुनींनी काय केलं, अशा जे सर्व सायंटिफिक गोष्टी आहेत, ह्या विज्ञानाच्या ज्या गोष्टी आहेत, त्यावेळेस त्यांच्याकडे सूक्ष्मदर्शक नव्हतं, पण त्यांना माहिती होतं की आपल्याला डोळ्याला दिसत नाहीत एवढे छोटे छोटे बॅक्टेरिया आहेत निसर्गामध्ये. त्यामुळे त्यांनी हे सगळं सांगितलेलं आहे, त्यावेळेस सांगितलेलं आहे. आजचं विज्ञान आज डेव्हलप झालं आणि ते आता सांगते की बॅक्टेरिया आहेत आपल्या हातावरती, लाखो करोडो बॅक्टेरिया आहेत. पण ऋषीमुनींनी त्याच्या अगोदर हजारो वर्षापूर्वी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे की हे सगळ्या गोष्टी अशा आहेत. तर त्यांनी काय केलं, त्या सर्व गोष्टी विज्ञानाचा सुद्धा येणाऱ्या लोकांना फायदा व्हायला पाहिजे, त्यांच्या आरोग्याचं नुकसान होऊ नये, त्यांच्या मनाचं बुद्धीचं नुकसान होऊ नये, म्हणून त्यांनी काय केलं, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या सणाशी जोडल्या, आपल्या परंपरेशी जोडल्या आणि त्याला आध्यात्मिक स्वरूप दिलं त्यांनी. आणि याच्यातून आध्यात्मिक लाभ पण होतो आणि विज्ञानाचा सुद्धा फायदा आहे. तर अशा गोष्टी आहेत. तर ताईंना मला एकच सांगायचं आहे की जर शक्य नसेल त्यांना धुणं, तरीसुद्धा तुम्हाला धुवून काढायचं आहे. दररोज एक ह्या पद्धतीने जर धुवून काढलं तुम्ही थोडं थोडं जरी, तरीसुद्धा साफसफाई होऊन जाते. तर तुम्हाला जसं शक्य आहे तसं साफसफाई करून घ्यायची आहे. सर्वत्र साफसफाई झालेली असते, त्यामुळं आपल्याला सुद्धा साफसफाई घ्यायची.
तर पुढील जो प्रश्न आहे तो एका ताईंनी विचारलेला आहे की दादा, नवरात्रीमध्ये नऊ देवीची जी उपासना केली जाते त्या उपासनेबद्दल माहिती सांगा किंवा ती उपासना कशी करायची सांगा, असं त्यांनी विचारलेलं आहे.
हा, तर आपण आता सुरुवातीला मी सांगितलं त्या पद्धतीनं नवरात्रीसाठी नऊ दिवसाची जी उपासना आहे खास महिलांसाठी, महिलांनी हे अवश्य करायचं आहे. आताच मी सांगितलं होतं. तर त्यावरती आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू. आणि सर्वांना एक गोष्ट मला आणखी एकदा परत सांगावी वाटते की कुठलेही मंत्र जे असतात किंवा साधना ज्या असतात त्याच्या काही मर्यादा असतात, शास्त्राच्या मर्यादा असतात, गुरु परंपरेचे मर्यादा असतात, नियम असतात. त्यामुळे त्या सर्व गोष्टी आपल्याला अशा खुल्यावरती सांगता येत नाही. कारण काय आहे, त्याचा जर अनादर झाला किंवा ह्या गोष्टी अश्रद्धाळू आणि नास्तिक लोकांकडे जर गेल्या तर त्याचा अवमान होत असतो. त्यामुळे शास्त्रामध्ये आणि गुरुपरंपरेमध्ये असे काही मर्यादा आहेत, नियम आहेत. त्यामुळं अशा ज्या पवित्र गोष्टी असतात, अशा ज्या अत्यंत उच्च कोटीच्या ज्या गोष्टी असतात, ह्या गोष्टी अशा खुल्यावरती सांगता येत नाहीत आणि खुल्यावरती सांगितलं तर त्याचा प्रभावसुद्धा राहत नाही. त्यामुळं आज आपण पाहतो की अनेक लोक मंत्र सांगत असतात, पण त्या पद्धतीने तुम्ही जर उपासना केलं तर त्याचा परिणामच तुम्हाला काही भेटत नाही.
तर ह्या सर्व गोष्टी आहेत आणि ह्या एका उत्तम साधकाला, एका उत्तम अ, अध्यात्माच्या मार्गावरती प्रवास करणाऱ्या व्यक्तीला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात. त्यामुळं आपण काय करतो की असे जे काही उपासना आहेत, साधना आहेत, मंत्र आहेत, ते आपण मेंबरशिपमध्ये टाकतो. त्या ठिकाणी ज्यांना आवश्यक आहे खरोखर, ज्यांना गरज आहे त्या गोष्टीची, तेच जिज्ञासू लोक त्या ठिकाणी येतात, योग्यतेचे लोक त्या ठिकाणी येतात, ज्यांच्यात खरोखर काहीतरी करण्याची इच्छा आहे तेच लोक त्या ठिकाणी येतात आणि त्यांना त्याचा लाभ होतो. तर त्यासाठी आपण ते मेंबरशिपमध्ये टाकतो. तर ह्या दहा दिवसाची जी उपासना आहे त्या उपासनेचा सुद्धा आपण अशा प्रकारे व्हिडिओ बनवू आणि प्रत्येक दिवशी देवीच्या एका विशेष रूपाची उपासना केली जाते, त्याचा विधी, त्याचा मंत्र आणि ह्या सर्व गोष्टीची माहिती असलेला एक व्हिडिओ आपण बनवूया आणि तो मेंबरशिपमध्ये टाकूया.
चालेल. तर पुढील शेवटचा प्रश्न आता आलेला आहे की देवीची मूर्ती आणि घट कुठे ठेवावी असं त्या ताईंनी विचारलं.
तर आपल्याला घटस्थापना जी आहे ती शास्त्रानुसार ईशान्य दिशेला केली जाते. तर आपल्याला घटस्थापना ईशान्य दिशेला करायची आहे आणि देवीची स्थापना जी आहे ती सुद्धा ईशान्य दिशेलाच आपल्याला करायची आहे. पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्ये जो कोना येतो त्या ठिकाणी आपल्याला घटस्थापना करायची आहे.
जर ईशान्य कोणामध्ये जर होत नसेल तर कसं करावं?
ईशान्य कोन जर आपल्याला भेटत नसेल तर आपण पूर्व दिशेला करू शकतो.
तर आज आपण दहा दिवसाची आपली नवरात्र आलेली आहे, त्या नवरात्राबद्दल संपूर्ण माहिती आज आपण दादाकडून घेतली. तर या नवरात्रीच्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की विचारू शकता. तुमचे जे प्रश्न आहेत ते पुढील व्हिडिओमध्ये नक्की घेतले जातील. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
जय स्वामी समर्थ.